नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. मी ईश्वर पाटील आणि आपण पाहता Tech maharashtrian. तर मित्रांनो, आज परत तुमच्यासाठी एक जबरदस्त आणि नवीन अपडेट घेऊन आलोय मित्रांनो. तर मित्रांनो, आता जर तुम्हाला ही P M E G P योजनेअंतर्गत तुम्हाला ही दहा लाख रुपये बिनव्याजी कर्ज हवं असेल तर त्यासाठी मित्रांनो तुम्हाला आता उद्योग आधार कंपल्सरी लागणारच आहे मित्रांनो. हो मित्रांनो, तर उद्योग आधार काढण्यासाठी तुम्हाला कुठेही जायची गरज नाही मित्रांनो. हो, बरोबर ऐकलंय, उद्योग आधार काढण्यासाठी तुम्हाला कुठेही जायची गरज नाही. तुमच्या घरी बसून तुम्ही अगदी काही मिनिटात तुमच्या मोबाईलमधून तुमचं उद्योग आधार अगदी सहजपणे काढू शकता मित्रांनो. ते कसं, चला लाईव्ह दाखवतो. तर यासाठी मित्रांनो सर्वात आधी तुमच्याकडे मोबाईल असेल तर मोबाईलमध्ये गुगलवर जा आणि गुगलवर उद्योग आधार सर्च करा मित्रांनो. उद्योग आधार सर्च केल्यानंतर एंटर करा. एंटर केल्या केल्या तुम्ही लाईव्ह बघू शकताय उद्यम registration हा पर्याय तुमच्या समोर दाखवला जाणार आहे, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही लाईव्ह बघू शकताय उद्योग आधारचं registration पेज तुमच्या समोर ओपन झालेलं आहे मित्रांनो, म्हणजे आपल्या समोर ओपन झालेलं आहे. तर यामध्ये इथं सुरुवातीला तुमचा आधार नंबर विचारला जाईल, त्यामध्ये तुमचा जो आधार नंबर असेल तो आधार नंबर टाकून घ्या. आधार नंबर टाकून झाल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला नेम ऑफ एंटरप्रेनर म्हणजे उद्यमिका नाम विचारलंय, तर तुम्हाला तुमचं वैयक्तिक नाव टाकायचं आहे मित्रांनो. तुमच्या शॉपचं किंवा तुमची एखादी कंपनी असेल तिचं नाव टाकू नका. तुमचं वैयक्तिक नाव म्हणजे जे दुकानाचे किंवा शॉपचे किंवा कंपनीचे जे मालक असतील त्यांचं वैयक्तिक नाव इथं येणार आहे मित्रांनो. तर इथं तुमचं वैयक्तिक नाव टाकून घ्या. नाव टाकून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला validate and generate O T P असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही बघू शकता enter one time password here, म्हणजेच तुमच्या मोबाईलवरती एक सहा अंकी ओ टी पी पाठवला जाणार आहे, तो ओ टी पी तुम्हाला इथं फिल करावा लागणार आहे मित्रांनो. ओ टी पी टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला व्हॅलिडेट असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही लाईव्ह बघू शकताय मेसेज आलेला मित्रांनो, your Aadhaar has been successfully verified, म्हणजेच तुमचा आधार यशस्वीरित्या व्हेरीफाय झालेलं आहे. त्यानंतर खाली इथं तुम्हाला पॅन व्हेरिफिकेशन मागितलं मित्रांनो, म्हणजेच इथं तुम्हाला तुमचं पॅन कार्ड व्हेरिफिकेशन करायचं आहे. तर इथं संघटन के प्रकार दिलेला आहे, म्हणजे टाइप्स ऑफ ऑर्गनायझेशन. तर यामध्ये इथं लक्ष द्या मित्रांनो, तुमचं जर एखादं प्रायव्हेट शॉप असेल किंवा किराणा स्टोअर आहे किंवा कंपनी तुमची स्वतःची एकट्याच्या मालकीची असेल, म्हणजे कोणताही धंदा मित्रांनो, कोणताही बिझनेस असो किंवा कोणताही धंदा असो, जो जर तुम्ही स्वतः वैयक्तिक जर त्याचे मालक असाल किंवा तुम्ही स्वतः जर तुमचा धंदा किंवा बिझनेस उभारला असेल तर तुम्ही त्यासाठी प्रोप्रायटरशिप निवडू शकता. किंवा जर तुम्ही एखादा पार्टनरशिप केलेली असेल एखाद्या धंद्यात तर पार्टनरशिप निवडू शकता. एखादी कोऑपरेटिव्ह सोसायटी असेल तर कोऑपरेटिव्ह आहे. जर एखादा बचत गट असेल म्हणजे बचत बचत गटाच्या महिलांना कर्ज घ्यायचं असेल किंवा उद्योग आधार काढायचं असेल तर इथं सेल्फ हेल्प ग्रुप दिलेला आहे मित्रांनो. तर स्वयंसहायता समूह क्लिक करून तुम्ही त्यांचं उद्योग आधार काढू शकताय. त्यानंतर सोसायटी आहे, ट्रस्ट आहे, ट्रस्टसाठी सुद्धा आहे मित्रांनो. ज्या कॅटेगरीसाठी तुम्हाला उद्योग आधार काढायचा असेल ती ती निवडून तुम्ही अगदी सहजपणे इथून उद्योग आधार काढू शकता मित्रांनो. तर मी माझ्या कंपनीचा मी स्वतः मालक आहे, त्यामुळे मी प्रोप्रायटरशिप निवडतोय. त्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला पॅन नंबर विचारेल, तिथं तुमचा जो पॅन नंबर असेल मित्रांनो तो पॅन नंबर टाकून घ्या. पॅन नंबर टाकून झाल्यानंतर खाली तुम्हाला डिक्लेरेशन विचारेल, तिथं टिक करा आणि त्यानंतर खाली पॅन व्हॅलिडेट असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही बघू शकता आपलं पॅन कार्ड सुद्धा यशस्वीरित्या व्हेरीफाय झालेलं आहे मित्रांनो. त्यानंतर खाली इथं कंटिन्यू बटन दिलेलं आहे, त्यावर क्लिक करा. तर आता लक्ष द्या मित्रांनो, एकदाच तुमचं आधार कार्ड आणि पॅन कार्ड व्हेरीफाय झाल्यानंतर इथं आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा इथं आहे मित्रांनो. इथून आता तुमचं उद्योग आधारचं खरं रजिस्ट्रेशन स्टार्ट झालं मित्रांनो किंवा सुरू झालं आहे. तर इथं तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला दिलेलं आहे have you filled I T R previous year, म्हणजेच तुम्ही मागच्या वर्षी एकवीस बावीसमध्ये I T R return भरलेला आहे का, म्हणजे इन्कम टॅक्स रिटर्न जर भरला असेल तर यस करा किंवा भरला नसेल तर नो करा मित्रांनो. त्यानंतर उजव्या बाजूला तुम्ही बघू शकता फोर पॉईंट थ्रीमध्ये do you have G S T I N, म्हणजेच तुमच्याकडे जी एस टी नंबर आहे का. जर तुम्ही जी एस टी नंबर काढला असेल तर यस करा, अन्यथा तुमच्याकडे जर जी एस टी नंबर काढलेला नसेल तर नो पर्यायावर क्लिक करा. त्यानंतर इथं खाली उद्यम रजिस्ट्रेशनमध्ये तुम्हाला तुमची सर्व वैयक्तिक माहिती दाखवली जाणार आहे. तुमचं नाव, इथं तुमचा मोबाईल नंबर विचारला आहे, तिथं तुमचा जो मोबाईल नंबर असेल तो मोबाईल नंबर टाकून घ्या. मोबाईल नंबर टाकून झाल्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला ईमेल I D विचारलंय, तिथं तुमचा ईमेल I D टाका. ईमेल I D टाकून झाल्यानंतर इथं खाली तुम्ही बघू शकता categorization of the ownership of the M S M E on the basis of percentage shares member contribution of amount, म्हणजेच कॅटेगरीनुसार तुम्हाला उद्योग आधारमध्ये किती शेअरमध्ये असो किंवा मेंबरशिपमध्ये असो किंवा अमाऊंटमध्ये किती कॉन्ट्रीब्युशन मिळणार आहे त्याबद्दल इथं सविस्तर माहिती दिली आहे. तुम्ही बघू शकता ओबीसीसाठी किती आहे, एस सीसाठी किती आहे आणि एस टीसाठी किती आहे आणि वुमनसाठी स्पेशल दिलेलं आहे मित्रांनो इथं. तर एकदा ही माहिती वाचून घ्या. त्यानंतर इथं खाली तुम्हाला सोशल कॅटेगरी विचारलाय, म्हणजे सामाजिक वर्ग कोणता आहे, तर तुमची जी कास्ट असेल ती कास्ट निवडू शकता किंवा जात जी असेल ती जात निवडू शकता. तर मी इथं ओबीसी निवडतोय, तुम्ही बघू शकताय. त्यानंतर खाली लिंग विचारलंय, तर जेंडर तुमचं जे असेल मेल फिमेल ते निवडू शकता मित्रांनो. त्यानंतर खाली स्पेशली ॲबलेड म्हणजे दिव्यांग असाल म्हणजे किंवा हँडिकॅप असाल तर यस करा आणि नसाल तर नो करा. त्यानंतर खाली अकरा नंबरला तुम्हाला नेम ऑफ एंटरप्राइज विचारलंय, म्हणजेच उद्यम का नाम, अर्थात तुमचं जे तुम्ही कंपनी चालवताय किंवा तुम्ही जे शॉप चालवताय त्या दुकानाचं किंवा त्या शॉपचं नाव काय आहे किंवा त्या कंपनीचं नाव काय आहे, तर ते नाव इथं टाकून घ्या. नाव टाकून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला प्लांट किंवा युनिटचं नेम विचारेल, म्हणजेच तुमचं जे युनिट आहे किंवा एखादी समजा एक कंपनी असते मित्रांनो, तर एखादी कंपनी समजा पुण्यात आहे किंवा मुंबईमध्ये आहे आणि तिची ब्रांच कुठे आहे, समजा तुमची ब्रांच जळगावमध्ये आहे किंवा अहमदनगरमध्ये आहे किंवा अदर आपण पकडू शकतो सातारा, सांगली, कुठेही मित्रांनो महाराष्ट्रात, तर तर तुमच्या त्या कंपनीची ब्रांच कुठे आहे, म्हणजेच वरती तुम्ही जे नाव टाकलंय त्या रजिस्ट्रेशन तुम्हाला ज्या कंपनीचं करायचं आहे त्यांची ब्रांच कुठे आहे किंवा त्या युनिटचं नाव कुठलं आहे, तर ते तुम्हाला इथं टाकावं लागणार आहे मित्रांनो. तर त्यासाठी वरती जे नाव टाकलंय ते मी इथं कॉपी पेस्ट करून टाकतोय. तुम्हाला तुमच्या ब्रांचचं म्हणजेच तुमच्या कंपनीचं जे युनिट असेल ते तुम्ही इथं नाव टाकू शकता मित्रांनो. त्यानंतर इथं उजव्या बाजूला तुम्हाला ॲड युनिट असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर तुम्ही बघू शकता इथं खाली तुमचं युनिटचं नाव इथं ॲड होणार आहे मित्रांनो. त्यानंतर खाली इथं तुम्हाला लोकेशन ऑफ प्लांट विचारलाय किंवा युनिटचं लोकेशन, म्हणजेच तुमचं जे ब्रांच, मी आधी सांगितल्याप्रमाणे तुमची जी ब्रांच असेल किंवा कंपनी असेल तिचं लोकेशन कुठलं आहे, तर ते लोकेशनमध्ये ऑटोमॅटिक तुम्ही जे नाव टाकलंय मित्रांनो वरती ते नाव तिथं येणार आहे. त्यानंतर खाली इथं त्या युनिटचा ॲड्रेस विचारेल, म्हणजेच तुम्ही जी कंपनी आहे किंवा तुमचं जे किराणा शॉप आहे किंवा जे एखादं श पानटपरी असेल मित्रांनो, तर त्या शॉपचं लोकेशन कुठे आहे त्याचा सर्व ॲड्रेस तुम्हाला इथं टाकायचा आहे मित्रांनो. तर इथं लक्ष द्या मित्रांनो, इथं तुमची सर्व माहिती ॲड्रेस वगैरे सर्व भरून झाल्यानंतर इथं तुम्हाला राज्य विचारेल, तिथं तुमचं राज्य सिलेक्ट करून घ्या. इथं आपलं राज्य महाराष्ट्रच राहणार आहे. त्यानंतर इथं उजव्या बाजूला तुम्हाला डिस्ट्रिक्ट विचारेल, म्हणजे जिल्हा जो असेल तो तुमचा जिल्हा निवडून घ्या. जिल्हा निवडून झाल्यानंतर इथं खाली तुम्हाला ॲड प्लांट असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर इथं तुमचा जो प्लांट असेल किंवा तुमच्या कंपनीची जी ब्रांच आहे तिचा सर्व ॲड्रेस इथं तुम्हाला दाखवला जाणार आहे, तुमचं सर्व लोकेशन इथं येणार आहे मित्रांनो. तर यानंतर खाली तुम्हाला तेरा नंबरमध्ये official address of the enterprises म्हणजेच कार्यालयाचा ऑफिशियल पत्ता कोणता आहे. तर मित्रांनो मी आधी सांगितल्याप्रमाणे जर तुमची कंपनी समजा एका ठिकाणी आहे आणि तुमचं कार्यालय दुसऱ्या ठिकाणी आहे तर तुमच्या ऑफिसचं जे कार्यालयाचा जो ॲड्रेस असेल मित्रांनो तो तुम्हाला इथं टाकावा लागणार आहे. तर सिम्पली तो ॲड्रेस टाकून घ्या. त्यानंतर ॲड्रेस, पिनकोड वगैरे सगळं टाकून झाल्यानंतर परत मी आधी सांगितल्याप्रमाणे मित्रांनो तुमचं राज्य इथं तुम्हाला सिलेक्ट करावं लागणार आहे. तर आपलं राज्य महाराष्ट्रच आहे तुम्हाला आधी सांगितल्याप्रमाणे मी. त्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला जिल्हा विचारेल, तिथे तुमचा जिल्हा असेल तो जिल्हा निवडून घ्या. त्यानंतर इथं लक्ष द्या मित्रांनो, खाली तुम्हाला लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड विचारलाय, म्हणजे तुमचं जे लोकेशन आहे तर ते ॲक्च्युअलमध्ये गुगल मॅपवर दिसण्यासाठी तुम्हाला लँगिट्यूड आणि लो लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड विचारते, म्हणजे समुद्र सपाटीपासून तुमचं अंतर किती आहे तर त्यासाठी तुम्हाला लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड विचारलं मित्रांनो. तर इथं गेट लॅटिट्यूड आणि लॉंगिट्यूड या पर्यायावर क्लिक करून तुम्ही तुमचं ॲड्रेसचं लोकेशन इथं सेट करू शकता मित्रांनो. तुमच्या जे प्लांट असेल किंवा किराणा शॉप तुमचं जे असेल त्याचं लोकेशन तुम्ही इथून सेट करू शकताय. त्यानंतर खाली चौदा नंबरला तुम्ही बघू शकताय previous E M U A M registration number, म्हणजेच तुमच्याकडे जर आधी तुम्ही उद्योग आधार काढलेला असेल तर त्याचा काही रजिस्ट्रेशन नंबर वगैरे असेल तर तो मी इथं तो तुम्ही इथं टाकू शकताय मित्रांनो. त्यानंतर पंधरा नंबरला तुम्हाला स्टेटस ऑफ एंटरप्राइजेस विचारलंय, म्हणजेच तुमच्या ज्यांचा उद्योग आधार तुम्ही काढताय त्यांची सद्यस्थिती काय आहे, म्हणजेच तुमचा एखादा धंदा असेल किंवा किराणा शॉप आहे तर त्याची सद्यस्थिती काय आहे, म्हणजेच तुम्ही स्टार्ट कधी केलंय, तुम्ही बिझनेस आयडिया कधी स्टार्ट केला, त्यानंतर तुम्ही मार्केटमध्ये प्रोडक्ट कधी लॉन्च केला, तर याबद्दल सविस्तर माहिती इथं विचारली मित्रांनो. त्यासाठी इथं तुम्हाला डेट ऑफ इन्कॉर्पोरेशन किंवा रजिस्ट्रेशन विचारलंय, तर यामध्ये तुम्ही ज्या दिवशी रजिस्ट्रेशन केलेलं असेल त्याची डेट इथं सिलेक्ट करा. त्यानंतर इथं परत तुम्हाला उजव्या बाजूला कॉमन्समेंट विचारेल, म्हणजे तुम्ही कोणत्या दिवशी तुमचा प्रोडक्ट लॉन्च केला किंवा मार्केटमध्ये तुम्ही ॲक्च्युअलमध्ये प्रॉफिट कधीपर्यंत तुमचं सुरू झालं किंवा तुमचा बिझनेस जो असेल तो कधीपर्यंत पूर्वस्थितीवर आला तर ते तुम्ही इथं निवडू शकता मित्रांनो. त्यानंतर खाली इथं तुम्हाला बँकेची डिटेल विचारेल, त्यामध्ये तुमचं जे बँकेची डिटेल असेल ती भरून घ्या. तर इथं सुरुवातीला तुम्हाला बँकेचं नाव विचारेल मित्रांनो, त्यामध्ये तुमचं बँकेचं नाव टाकून घ्या. त्यानंतर इथं तुम्हाला I F S C code विचारला आहे, तिथं तुमचा जो बँकेचा जो I F S C code असेल तो टाकून घ्या. त्यानंतर उजव्या बाजूला तुम्हाला अकाउंट नंबर विचारेल, तिथं तुमचा जो अकाउंट नंबर असेल तो अकाउंट नंबर टाका. अकाउंट नंबर टाकून झाल्यानंतर ही सर्व माहिती भरून झाल्यानंतर खाली तुम्हाला सतरा नंबरला मेजर ॲक्टिव्हिटी ऑफ युनिट म्हणजे इकाई की प्रमुख गतिविधी काय आहे. तर आता हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या मित्रांनो, म्हणजेच तुम्ही जो बिझनेस स्टार्ट केला आहे किंवा जी कंपनी तुम्ही उभारली किंवा जे शॉप तुम्ही उभारले तर त्याचं ॲक्च्युअलमध्ये त्याचा सोर्स काय आहे, म्हणजेच त्याचा स्रोत काय आहे मित्रांनो. तुम्ही सर्व्हिस देताय लोकांना की मॅन्युफॅक्चरिंग करताय स्वतःचं. तर इथं जर तुम्ही एखादा कापड उद्योग किंवा एखादी मॅन्युफॅक्चरिंग कोणत्याही क्षेत्रात जर तुम्ही मॅन्युफॅक्चरिंगचा बिझनेस चालवत असाल तर तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग निवडू शकता. आणि जर तुम्ही मॅन्युफॅक्चरिंग कर न करता डायरेक्ट होलसेल सेलिंग जर करत असाल तुम्ही डायरेक्ट, किंवा या कंपनीतून त्या कंपनीत जर तुम्ही डिस्ट्रीब्युशनशिप जर असेल तुमचं, तर तुम्ही इथं सर्व्हिस निवडू शकता मित्रांनो. त्यानंतर सतरा नंबरला तुम्हाला मेजर ॲक्टिव्हिटी अंडर सर्व्हिसेस म्हणजे सेवा के तहत प्रमुख गतिविधी काय आहे, म्हणजेच तुम्ही ट्रेडिंग करताय किंवा नॉन ट्रेडिंग करताय. तर एखाद्या वेळेस जर तुम्ही ट्रेडिंग करत असाल किंवा व्यापार म्हणजेच व्यापारिक करत असाल तर व्यापारिक निवडा आणि नॉन ट्रेडिंग करत असाल तर नॉन ट्रेडिंग निवडा. त्यानंतर अठरा नंबरला तुम्हाला इथं एन आय सी कोड विचारला मित्रांनो. तर लक्ष द्या, जर तुम्ही national industrial classification N I C code activities म्हणजेच one for more activities can be added, म्हणजे जर तुम्ही एन आय सी अंतर्गत जर एन आय सी कोड आणलेला असेल तर तो तुम्ही इथून सर्च करून निवडू शकता मित्रांनो. इथं तुम्हाला N I C two digit code मागितला आहे, त्यानंतर N I C four digit code आहे आणि N I C five digit code आहे. तर तुम्हाला जो कोड हवा असेल तो तुम्ही इथं निवडू शकता मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथं तुम्हाला फ्रूट फूड प्रोडक्टमध्ये मॅन्युफॅक्चरिंग असेल ते दिलेलं आहे. त्यानंतर manufacture leather and related product आहे. तर अशा प्रकारे तुम्ही जी मॅन्युफॅक्चरिंग करत असाल किंवा तुम्ही जी सर्व्हिस देत असाल त्याचे एन आय सी कोड तुम्ही इथून अगदी सहजपणे निवडू शकता मित्रांनो. तुम्ही बघू शकता इथं मी समजा मला फूड प्रोडक्टसाठी निवडायचं आहे तर मी फूड प्रोडक्टसाठी इथं मॅन्युफॅक्चरिंग निवडलं आहे मित्रांनो. तर यानंतर खाली इथं तुम्हाला जर ॲड ॲक्टिव्हिटी करायचं असेल तर तुम्ही ॲडसुद्धा करू शकता मित्रांनो इथं. त्यानंतर एकोणीस नंबरला तुम्हाला number of the persons employed किंवा नियोजित व्यक्तियों की संख्या विचारले, म्हणजेच तुमची जी कंपनी आहे किंवा तुमचं जे शॉप आहे त्यामध्ये किती कामगार काम करतायत, मग त्यामध्ये पुरुष किती आहेत आणि स्त्रिया किती आहेत ते तुम्ही अंदाजे इथं तुमच्या इथं जे का वर्कर जितके काम करत असतील ते तुम्ही अंदाजे टाकू शकता मित्रांनो. इथं समजा मी दहा पुरुष टाकले आणि दहा महिला टाकल्या किंवा पाच महिला टाकल्या मित्रांनो, दहा पुरुष आणि पाच महिला टाकल्या. अन्यमध्ये आपण झिरोच टाकणार आहे मित्रांनो, कारण अठरा वर्षाखालील कामगारांना इथं आपण कामावर ठेवू शकत नाही, त्यामुळे अन्यमध्ये झिरो टाकतोय. तर यामध्ये इथं टोटल संपूर्ण तुम्ही बघू शकता पंधरा मजूर काम करताय, म्हणजे तुमच्या कंपनीत किंवा तुमच्या शॉपमध्ये जर पंधरा कामगार असतील काम करायला तर ते टोटल इथं तुम्हाला मेल आणि फिमेल डिवाइड करून टाकावं लागणार आहे मित्रांनो. त्यानंतर इथं खाली तुम्हाला तुम्ही बघू शकता written down value on the first March previous year twenty one and twenty two, म्हणजेच तुम्ही मागच्या वर्षी जी प्लांट उभारताना तुम्ही जी इन्व्हेस्ट केली ती इन्व्हेस्ट तुम्ही इथं टाकू शकता मित्रांनो. अंदाजे समजा मी इथं पन्नास हजार रुपये इन्व्हेस्ट टाकली. त्यानंतर exclusion of cost of pollution control research and development and industrial safety device during two thousand twenty one and twenty two, म्हणजेच तुम्ही पोल्युशन कंट्रोल रिसर्च डेव्हलपमेंट आणि इंडस्ट्रियल सेफ्टी डिव्हाइस ड्युरिंगसाठी तुम्ही किती खर्च केलेला आहे, म्हणजेच तुमचं जे फायर अँड सेफ्टी डिपार्टमेंट असते मित्रांनो, तर तुमच्या कंपनीमध्ये तुम्ही फायर अँड सेफ्टी या गोष्टीवर लक्ष देत आहात की नाही त्याबद्दल इथं माहिती विचारली आणि त्यावर तुम्ही खर्च किती करता मित्रांनो. तर अंदाजे समजा मी तिथं दहा हजार रुपये इथं टाकणार आहे मित्रांनो, तुम्ही बघू शकता दहा हजार टाकल्यानंतर इथं तुम्ही बघू शकता net investment in a plant and machinery or equi or equipment, म्हणजेच तुमची मशिनरी किंवा इन्व्हेस्टमेंटमध्ये तुम्ही किती इन्व्हेस्ट केलेली आहे ती इन्व्हेस्ट इथं दिसणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता चाळीस हजार आलेली आहे. त्यानंतर टर्न ओव्हर म्हणजेच तुमचा वार्षिक टर्न ओव्हर किती राहणार आहे, तर तुमचा अंदाजे वार्षिक टर्न ओव्हर तुम्ही टाकू शकता वीस लाख रुपये मी टाकतोय मित्रांनो इथे तुम्ही बघू शकताय, तर वीस लाख रुपये तुम्ही बघू शकता इथं मी टाकलेला आहे. त्यानंतर इथं खाली विचारलंय तुम्ही बघू शकता बावीस नंबरमध्ये are you interested in a getting register government e market G E M portal, म्हणजेच तुम्ही गव्हर्नमेंटच्या जी ई एम पोर्टलवर रजिस्टर करण्यास इच्छुक आहात का, तर तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं असेल तर यस करा आणि नसेल तर नो करा मित्रांनो. त्यानंतर are you interested in getting register on T R E D S portal, म्हणजे तुमचं टी आर ई डी एसचे जे पोर्टल आहे त्यावर तुम्ही जर रजिस्ट्रेशन करायचं असेल तर तिथं सुद्धा यस करू शकताय. तर उद्योग आधार अंतर्गत मित्रांनो तुम्हाला बरेचसे रजिस्ट्रेशन मित्रांनो इथून फ्रीमध्ये मिळत आहेत. एन सी एस पोर्टलवर तुम्ही बघू शकताय नॅशनल करिअर पोर्टल मित्रांनो, यावर तुम्हाला जर फ्रीमध्ये रजिस्ट्रेशन करायचं असेल तर ते सुद्धा यस करू शकताय, म्हणजे ऑटोमॅटिकली तुमचं तिथं पण फ्रीमध्ये रजिस्ट्रे रजिस्ट्रेशन होणार आहे मित्रांनो. त्यानंतर इथं तुम्ही are you interested in a B to B services, म्हणजेच तुमच्या आपल्या सरकारअंतर्गत ज्या सुविधा येणार आहेत मित्रांनो त्या सर्व तुम्हाला त्या अंतर्गत रजिस्ट्रेशन करायचं असेल तर ते सुद्धा करू शकताय किंवा नसेल करायचं तर नो सुद्धा करू शकता मित्रांनो. त्यानंतर सव्वीस नंबरला are you interested in availing free in domain and business email I D, म्हणजेच तुम्हाला फ्रीमध्ये जर तुमचा बिझनेस ईमेल I D आणि डोमेन जर फ्रीमध्ये हवं असेल तर तुम्ही इंटरेस्टेड आहेत का, तर त्यासाठी इंटरेस्टेड असाल तर यस करा, नसेल तर नो करा मित्रांनो. त्यानंतर तुम्हाला इथं खाली डिस्ट्रिक्ट इंडस्ट्रियल सेंटर विचारले, म्हणजे तुमच्या जवळचं जिल्हा उद्योग केंद्र कोणतं आहे, तर त्यावर इथं क्लिक केल्यानंतर तुमचा जवळचं जे जिल्हा उद्योग केंद्र आहे ते निवडून घ्या. इथं तुम्ही सिलेक्ट केल्यानंतर ऑटोमॅटिकली तुम्हाला तुमच्या जिल्ह्याअंतर्गत जे तुमचं जिल्हा उद्योग केंद्र आहे त्याचा ॲड्रेस इथं दाखवला जाणार आहे मित्रांनो. त्यानंतर सर्वात शेवटी तुम्हाला submit and get final O T P असा पर्याय दिसेल मित्रांनो. त्यावर तुम्ही जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुमच्या मोबाईलवरती एक फायनल ओ टी पी येणार आहे आणि त्यानंतर डायरेक्ट तुमचं उद्योग आधारचं रजिस्ट्रेशन इथं सक्सेस होणार आहे मित्रांनो. तर रजिस्ट्रेशन सक्सेस झाल्यानंतर साधारणतः पंधरा ते वीस मिनिटं वाट पहा मित्रांनो. पंधरा ते वीस मिनिटानंतर डायरेक्ट तुमचं उद्योग आधारचं रजिस्ट्रेशन तुम्ही तुमचं उद्योग आधारचं जे सर्टिफिकेट आहे मित्रांनो ते तुम्ही अगदी सहजपणे डाउनलोड करू शकता मित्रांनो. तर यासाठी इथं तुम्हाला वरती मित्रांनो इथं प्रिंट अँड व्हेरीफाय असे दोन पर्याय देण्यात आलेले आहेत. तर इथं तुम्ही बघू शकता प्रिंट उद्यम सर्टिफिकेट असा नंबर पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर इथं तुम्हाला तुमचा उद्यमचा रजिस्ट्रेशन नंबर विचारेल, म्हणजे तुम्ही तुमचं उद्योग आधारचं रजिस्ट्रेशन करते वेळी आपण जो रजिस्ट्रेशन नंबर आपल्याला मिळाला होता मित्रांनो तो रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला इथं टाकायचा आहे मित्रांनो. त्यानंतर सेकंड नंबरमध्ये तुम्हाला तुमचा मोबाईल नंबर टाकायचा आहे आणि त्यानंतर खाली इथं तीन नंबरला तुम्हाला choose O T P option दिलेला आहे. म्हणजेच एकतर तुम्ही तुमच्या ईमेल I D through सुद्धा ओ टी पी व्हेरिफिकेशन करू शकता किंवा तुमच्या मोबाईलवर जर तुम्हाला ओ टी पी घ्यायचा असेल तर O T P on mobile as fill the application असं करून असा पर्याय सिलेक्ट करून त्यावर तुम्ही खाली validate and generate O T पीवर क्लिक केल्यानंतर डायरेक्ट तुमचा मोबाईलवरती ओ टी पी पाठवला जाणार आहे. आणि तर इथं तुम्ही बघू शकता मित्रांनो मी इथं वरती माझा रजिस्ट्रेशन नंबर टाकलेला आहे आणि खाली माझा मोबाईल नंबर सुद्धा टाकलेला आहे आणि त्याखाली इथं O T P as mobile application केलेलं आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकता फिल the mobile application आणि त्यानंतर मोबाईलवरती माझ्या ओ टी पी सुद्धा आलेला आहे मित्रांनो. तर इथं मी तो ओ टी पी फिल करतोय, तुम्ही लाईव्ह बघू शकताय. ओ टी पी टाकून झाल्यानंतर खाली validate and O T P log in या पर्यायावर क्लिक करतो मित्रांनो. त्यानंतर डायरेक्ट तुम्ही बघू शकताय आपली सर्व माहिती इथं दाखवलेली आहे मित्रांनो. त्यानंतर खाली अपडेट बटनावर मी क्लिक करणार आहे. त्यानंतर नवीन पॉपअप उघडतंय तर ओके करा. त्यानंतर डायरेक्ट तुम्ही अपडेट बटनावर जसं क्लिक करणार त्यानंतर डायरेक्ट तुमचे सर्व डिटेल इथं दाखवली जाणार आहे. म्हणजेच तुम्ही रजिस्ट्रेशन करते वेळी जी जी माहिती भरली असेल मित्रांनो ती सर्व इथं तुम्हाला दाखवली जाणार आहे मित्रांनो. तर फक्त एक लक्ष द्या मित्रांनो, जी माहिती तुम्हाला स्टार मार्किंग आहे ती तुम्हाला कंटिन्यू भरायचीच आहे. त्यानंतर इथं वरती तुम्हाला उजव्या बाजूला प्रिंट सर्टिफिकेट असा पर्याय दिसेल, त्यावर क्लिक करा. त्यानंतर डायरेक्ट तुमचं उद्योग आधार तुमच्या समोर दाखवलं जाणार आहे. तुम्ही बघू शकताय इथं तुम्हाला वरती रजिस्ट्रेशन नंबर दाखवण्यात येणार आहे. त्यानंतर तुमचं जे कंपनीचं नाव असेल ते येणार आहे. त्यानंतर तुमचं मागच्या तीन वर्षाचं इथं सर्व रेकॉर्ड इथं येणार आहे मित्रांनो. तुम्ही बघू शकताय कोणत्या प्रकारची ट्रेडिंग आहे, काय आहे, सर्व डिटेलमध्ये इथं माहिती येणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे तुमच्या खाली इथं प्लॅट वगैरे सर्व ॲड्रेस तुम्हाला सर्व जी माहिती इथं तुमच्या उद्योग आधारच्या सर्टिफिकेटवर मिळणार आहे मित्रांनो. तर अशा प्रकारे मित्रांनो घरी बसून अगदी काही मिनिटात तुम्ही तुमचं उद्योग आधार अगदी सहजपणे काढू शकता मित्रांनो. आशा करतो तुमच्या अतिशय कामाची माहिती दिली. फक्त जाता जाता एकच करा, चॅनल नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपल्या चॅनलवर तुम्हाला असेच नवीन व्हिडिओ मी देत राहतो. तर चला मित्रांनो, भेटू आपल्या पुढच्या अजून एका दणदणीत आणि इंटरेस्टिंग टॉपिकमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.